शेपेवाडी येथे जबरी चोरी झाल्याची घटना घडली आहे. यामध्ये सुमारे 50 लाख रुपयाचा ऐवज चोरट्यांनी लंपास केल्याची घटना दिनांक 19 एप्रिल रोजी घडली होती. रात्री 9 वाजण्याच्या दरम्यान 19 एप्रिल रोजी घडली होती. म्हणून या प्रकरणी दिनांक 20 एप्रिल रोजी अंबाजोगाई शहर पोलीस ठाण्यामध्ये गुन्हा दाखल करण्यात आला असून दिनांक 21 एप्रिल रविवारी रोजी दुपारी 4 वाजता माध्यमांना माहिती दिली आहे. यामध्ये सविस्तर वृत्त असे की शेपेवाडीत विष्णू शेप यांचे राहते घर आहे. दिनांक 19 एप्रिल रोजी ते शेपेवाडीपासून जवळच असलेल्या परिचय मंगल कार्यालय विष्णू शेप आणि त्यांच्या घरातील मंडळी घराला कुलूप लावून लग्नासाठी गेले होते. मात्र घरात कोणी नसल्याचं पाहून अज्ञात चोरट्यांनी घराचं कुलूप तोडून घरात प्रवेश करीत कपाटातील 25 तोळे सोनं आणि 33 लाख रुपयाचा रोकडीवर डल्ला मारत पोबारा केला. लग्न समारंभ उरकून आल्यानंतर विष्णू शेप आणि त्यांच्या घरच्यांना ही बाब निदर्शनास आली. त्यांनी लगेच पोलिसांना याची माहिती दिली. दरम्यान घटनास्थळी पोलिसांनी येऊन भेट दिली असून घटनेचा अधिक तपास पोलीस करत आहेत. अंबाजोगाई शहरासह आसपासच्या परिसरात चोऱ्यांचे प्रमाण वाढल्याने या प्रकरणी शहर पोलीस ठाण्यामध्ये अज्ञात चोरट्याच्या विरोधात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. याचा पुढील तपास अंबाजोगाई शहर पोलीस हे करत आहेत.